नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहेत आम्ही आलो आहे गावी आणि गावी आलो आहे. आमच्या गावात आहे हनुमान जयंती उत्सव, दरवर्षी असतो, दोन दिवस असतो आणि आजचा दिवस त्या दो दोन दिवसाच्या कार्यक्रमाची तयारी असते ना, ती आजच्या दिवसापासून सुरू होत होते. सकाळपासून आज मंदिरात साफसफाई वगैरे झाले. आम्हाला याला थोडं जरा उशीर झाला, त्यामुळे आता आता डायरेक्ट हा व्लॉग संध्याकाळी स्टार्ट करतोय. आज आपण आता आहोत इकडे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे आपण आलो आता मंदिरामध्ये. ही आमच्या वाडीतील हनुमान मंदिराच्या मंदिरातली मूर्ती आहे आणि इथे आज यावर्षी आम्ही कलर करून घेतलाय मूर्तीला, कारण दरवर्षी नाही करत, पण आम्ही एक दोन तीन वर्षाने आम्ही व्यवस्थित मूर्तीला कलरिंग करतो, जेणेकरून मूर्ती उठून दिसावी. आणि ही मूर्ती बघा आमची एकदम सुंदर अशी मूर्ती आहे. आता उद्या सगळी सजावट होईल. इकडे हा मंदिराचा आमचा गाभारा आहे आणि इकडे आता बाहेर जर बघाल ना, मी सगळं बाहेर नेऊन दाखवतो तुम्हाला. आणि इकडे बघा, सगळं मंदिरामध्ये सकाळ सकाळ आज आहे ना सगळं मंदिर स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि हा मंदिराचा आमचा बाहेरचा म्हणजे गाभारा आतमधून आल्यानंतर हा एक हॉल आहे मंदिराच्या बाहेर. इकडे सगळ्या आमच्या मंदिरातल्या वस्तू वगैरे, इथे कपाट वगैरे, आमच्या ज्या ग्रामस्थ मंडळाच्या ज्या साहित्य असतं ते इथे स्टोअर केलं जातं. इकडे बाहेर जी तयारी चालली आहे ना ती दाखवतो. आज सगळे बऱ्यापैकी चाकरमणी आलेत आणि इकडे आज सकाळपासून जी तयारी चालू झाली आहे ना ती बघा. इकडे आमच्या वाडीतील शाहीर पण आलेत, समीर बुवा, इकडे अक्षय आहे. बघा सगळेजण इकडे तयारी करतायत. ती इथे तयारी चालली आहे पताका लावायची. इकडे प्रेम आहे, प्रेम प्रेम वगैरे सगळे. आणि इथे आमचे योगेश भाऊ आले, संतोष आहेत इकडे वरती. आणि इकडे बघा सगळे समोर वगैरे आहेत. इकडे सगळेजण आपापल्या पद्धतीने तयारी करतात. इकडे सगळ्या वाडीतील ग्रामस्थ वगैरे सगळेजण आता सकाळी जरी सजावटीचे कार्यक्रम चालू आहे, इकडे चालू आहे ती आता पताका लावतात. बरेचसे काम सकाळी स्वच्छतेचे काम झाले आहेत, अजून लाइटिंग वगैरे केलं, मंडप काढलेला आहे आणि इकडे वाडीतील ग्रामस्थ बसलेत. आता उद्याच्या दोन दिवसाचं नियोजन होईल, ऑलरेडी नियोजन झालेलं आहे, पण तरी पण एक दोन दिवसाच्या कार्यक्रमाच्या आधीचं नियोजन असतं ते सगळं दाखवणार. आणि हे जे पताका लावतात ना ते बघा, इकडे या ठिकाणी पताका सगळी जॉईन घेतात. इकडे अर्णव पण आलाय मुंबईवरून. अर्णव हाय. अर्णव अंबरनाथवरून आला. इकडे सुधीर मामा आहे. तयारी झाली सुधीर मामा?
हो, झाली झाली.
काय चाललंय आता?
आता जरा पताका बांधतो.
हा,
बाहेर म- पताका गेटअप येत नाही रे, म्हणजे एवढं मंडप असून बघ आता कसं गेटअप येईल बघ, चांगला वाटतं जरा.
आणि दरवर्षी आपण ही सजावट वगैरे चालू असते ना?
ते काकांना दे.
दरवर्षी चालू असते ना?
दर दरवर्षी आहे.
जसं सगळेजण बघाल आता इकडे बघाल ना तर सगळेजण इकडे तयारी चालली आहे.
काका ते- ते- त्यांच्याकडे.
मंदिराला लाइटिंग केलेली आहे, वरती घुमटाला लाइटिंग बाकी आहे बघा, इकडे दाखवतो मी. इकडे अजून घुमट दाखवतोय बघा, लाइटिंग करायची बाकी आहे. आणि इकडून मंदिर बघा कसं दिसते हे बघा.
आज आहे रविवार आणि आज रात्रभर इथे तयारी, म्हणजे सकाळपासून तयारी तर चालूच आहे. इकडे अजून बरेचसे ग्रामस्थ यायचे बाकी आहेत. आणि आम्ही त्याआधी रांगोळी बघाल ना, पूर्ण ही जी पट्टा मारलाय ना साईडचा, असा हा जो पट्टा मारलाय तो आमच्या स्टॉपपासून बऱ्याच ठिकाणी हे केलेला आहे. आणि इकडे पूर्ण रांगोळी काढले, हे बघा, या मोठ्या मोठ्या रांगोळी काढल्या आणि मंदिराच्या साईडची बाजू आहे. आणि इकडे पण सगळेजण गडबडीत आहेत, प्रत्येकजण आपापल्या तयारीत आहे. आणि इकडे झाली का तयारी?
झाले झाले असं खूप दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सुद्धा अगदी उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे गावामध्ये.
आणि हे होते आपल्या वाडीतील शक्तिवाले शाहीर समीर मेटकर बुवा आणि ते दरवर्षी आवर्जून येतात. यावर्षी पण त्यांची उपस्थिती आहे वाडीमध्ये. आणि इकडे बघा, ही एक रांगोळी काढलेली आहे. ही रांगोळी पण कलर कलरफुल आहे. आता याच्यामध्ये कलर भरणार आहेत का तुम्ही?
हा कलर अजून भरायचा बाकी आहे.
बाकी आहे. इकडे ही चुन्याने काढले, ही रफ काढून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर उद्या त्याच्यामध्ये कलर भरणार. आणि आता जिथे उभे आहोत ना आपण, इकडे आपले लागते वाडीतली होळी लागते. आणि इथे सगळेजण उद्या पूर्ण गजबजाट असेल, दोन दिवस कार्यक्रम असेल पुष्कळ. आणि इकडे सगळ्यांची जी धावपळ चालू आहे ना ती सगळे मंदिराच्या बाजूला सजावटीसाठी. आणि इकडे तुम्हाला आणखीन एक ठिकाणी नेऊन दाखवतो. इथे जे चालू आहे ना ते मंडप काढलंय आणि हे मंडप उद्याच्या जेवणासाठी म्हणजे महाप्रसाद होणार आहे त्या इकडे होणार आहे. इथे ऊन येणार उद्या, म्हणून म्हणजे दुपारचं ऊन येतं, म्हणून ते आज सकाळीच वाडीतील जे ग्रामस्थ सगळे साफसफाई केली आहे ना इकडे, त्यांनी मंडप काढलाय. आणि या मंडपात उद्याचा महाप्रसाद म्हणजे दोन दिवस महाप्रसाद असतो, तो आमच्या इथे या ठिकाणी चुलीवरती केला जातो. आणि तो महाप्रसाद आमच्या वाडीतील महिला मंडळातर्फे केला जातो. तर आजचा हा व्लॉग आहे ना एक पार्टली का दाखवतो, कारण आज मंदिर दरवर्षी हनुमान जयंतीचे व्हिडिओ मी दाख दाखवतो, पण त्यावेळेस मंदिराच्या आदल्या दिवशी कशी काही तयारी होते ना ते दाखवत नाही, कारण या काही येण्यास उशीर होतो किंवा काही कारणास्तव ते दाखवता येत नाही. पण आता यावेळेस मी विचार केला की आपण हे पण व्हिडिओ हा पण व्हिडिओ बनवू आणि ते सगळ्यांपर्यंत हा पोचू व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या मार्फत पोचवू. रात्रीचे वाजले सव्वा बारा आणि इथं सगळ्या जणांची आता थोडी एनर्जी कमी झाली आहे, सगळेजण बसलेत. आणि इकडं बघा आता हे बघा इकडं पताका बघा कुठे लावतात. रात्री जेव्हा मंदिराच्या इथं डेकोरेशन चालू असतं ना तेव्हा इकडं असे कुपनामध्ये जाऊन पताका लावायला लागतात. आणि आता रात्री जरा पोरं थकले त्यामुळे इकडं चालू झाले म्युझिक. तर आता वाजले दुपार रात्रीचे साडेबारा, मंदिराच्या इथं चालू आहे तयारी आणि टोप तापलाय बघा कसला आमचा. आता सगळ्यांना एनर्जी ड्रिंक बनवते म्हणजे आमच्या गावचा कोरा चहा. आता सगळ्यांना बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावर झोप आले आणि इथं तयारी चालू आहे ती चहा बनवायची. आणि इकडं मस्तपैकी आम्ही एक टोप घेतला आहे आणि त्याच्यात चहा बनवून ठेवतोय, जेणेकरून जरा मरगळ आहे ना ती कमी होईल. तर आता ही एक टोपात पाणी घेतोय. इथं अक्षय आहे, अक्षयने चूल पेटवली आहे आणि इथं लेवण घेऊन साहिल घेऊन आलाय. आणि इकडं आम्ही एक अर्धा टोप चहा ठेवतोय.
मस्तपैकी साखर दे. आणि ही चहा पावडर एवढी पुरणार नाही, ही चहा पावडर टाकून घेतोय. आणि ही साखर आहे, ही पण ह्याच्यात टाकून घेतोय. आणि ही चहा पावडर उद्यासाठी पण आहे, याच्यातली एवढी का टाकत ना आम्ही, सोसायटी चहा ब्रँड. आणि इकडं हे टाइमपास कसला आहे माहिती आहे, आता रात्री सगळेजण तयारी करतायत ना, त्यांना थोडीशी जरा एक मरगळ आले आणि ती मरगळ मरगळ घालवण्यासाठी चहा मगाचपासून चहा चहा बोलत होते, तर आम्ही इथं चहा तयार करतोय.
ते ताटलीवर ठेव पिशवी.
हे घे झाले, आता याच्यात साखर टाकतोय आणि तुम्हाला नंतर परत एकदा चहा झाली का भेटायला येतं. इकडं बघा गोट्या चहा साखर घेऊन आलाय, हे टाकून दिले. तर आता आमच्या चहाला आलाय, उकळी आले मस्तपैकी. बघा इथं फाटी पण पेटलेत भारी एकदम. आणि इकडे चहाचा आचारी इकडे आहे आणि दुसरा आचारी इकडे आहे जे चहासाठी गुटवाला होता.
चाय पिऊन बघा एकदा,
आणि इकडे प्रतीक आहे आणि नऊ वाजता आलेले आमचे बुवा इकडे आहेत.
नऊ वाजता आलो, चहा चहा कोण देतच नव्हता आम्हाला. शेवटी या पोरांनी सगळं मॅनेजमेंट केलं आणि इथे चहा बनवलं. आता आता बघूया कशी झाली ती टेस्ट त्याची.
एकदा टेस्ट करून बघा.
चहा आहे का उसाचा रस आहे बघूया.
हा विषय.
फेस आलाय चहाला, त्या उकळते चांगले एक नंबर.
हे अक्षतेवर होतं रे, अरे फाटली कमी कर.
आणि इकडं बघा चहा झाले तयार.
चाय घ्या.
आणि इकडं चहा ओतणारा माणूस बघा,
मी घेऊन नाही जाणार आहे, मी आधीच सांगतोय.
आमचे योगेश मेटकर.
नेसकाफी, नेसकाफीचे cap आहे, cup आहे.
Black tea, black tea, black tea.
आणि इकडं बघा धुरण डोळे खाल्लं नाहीत आमचे. चला चहा भरा लवकर, आपल्या इथं आता चालू आहे आता.
घेऊन कोण जाणार आहे? मी नाही नेणार आहे, मी आधीच सांगतो.
ते बघ, मी तर पियाला पण घेतो.
दे, मी घेऊन जातो, दे उगाच.
इकडं पहिला कप सुरुवात झाली आहे, रात्री
मी नेणार.
अरे मस्त झाले, मस्त झालेली आहे एक नंबर झाली.
फुल तयारीचे चांगले आले. प्रतीकला चहा आवडले.
पूड जास्त, पूड चाय,
पूड कसली पूड,
पूड जास्त
मोठे चहा पावडर बोलतोय जास्त आले म्हणून. आणि ही चहा घेऊन आता
वत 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 फुल भर.
नको बस दे.
अरे काय तुला हा पाहिजे?
सगळेजण तिकडे वेट करतात, त्यांना नेऊन चहा द्यायचे.
थांब थांब,
थांब, आपण नंतर पिऊ, थांब.
आणि इथं तीन कप आहे.
नंतर कुठं? घ्या घ्या घ्या, चाय घ्या, चाय घ्या.
आणि हावरा माणूस एक नंबर चहासाठी आहे अक्षय.
अरे आम्हाला दे
नंतर कुठे, नंतर नाही म्हणतो, आधी पहिला आम्हाला द्या.
नंतर ना अंतर काढ काढ
आणि इकडं चहाची सुरुवात झाली, पहिल्या चहा जर वाटायला सुरुवात झाली. मांडवामध्ये किती माणसं आहेत बघूया. इकडं आहेत बरीच माणसं आहेत तिकडे, आता चहा प्यायला आहे. आणि इकडं हा माणूस आलाय आणि इकडं आहे बघा साहिल पण आहे.
त्या आयला ह्या चहामुळे आमचं काम राहिलं अर्धवट.
सगळेजण चहा पितील आता. आणि आता आमच्या इथं आता पताका लावून झालेले आहेत जवळपास, जास्त काय एवढी नाही पण वाटलीच फिरवली आहे बघा. सगळं वरती प्रत्येक चढलाय पताका बांधायला. आणि आता चहा पितोय आम्ही, सगळेजण चहा पिऊन झालेत. आणि हा एक पताका लावल्यानंतर प्रत्येकने एक आमचा शेवटचा व्हिडिओमध्ये क्षण चित्रित केलेला आहे. उंचावर चढलाय आणि तो तिकडून व्हिडिओ बनवतोय.
आम्हाला पण घे. अरे बोल. हा इकडे.
दिसतोय काय दिसतोय?
आम्ही आम्ही दिसतो का रात्रीचं? हा दिसतो का आधी पहिला रात्रीचा?
तर रात्री बराच उशीर झाला, त्याच्यानंतर व्हिडिओचा शेवट करता आला नाही. आणि हा छोटासा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवला होता की आमच्या हनुमान जन्मोत्सवाच्या दोन दिवसाच्या कार्यक्रमाची पूर्वतयारी दाखवली. तिथे सगळे वाडीतील मंडळी जमा झाली होती. सकाळी मंदिर वगैरे स्वच्छ धुवून घेतला होता आणि त्याच्यानंतर वाडीतील सगळ्या मुलांनी, जे मुंबईचे चाकरमानी होते, वाडीतील गावातली मुलं होती, त्यांनी सगळ्यांनी रात्री पताका वगैरे लावून घेतले मंदिराच्या परिसरात. आणि बलूनचे वगैरे म्हणजे फुगे वगैरे डेकोरेशनसाठी आणले, ते पण रात्री सगळे जॉईन केले. आणि बरेचसे मंडळी आहेत आमच्याकडे ना, आज स्पर्धा पण असतात, म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम लहान मुलांसाठी आयोजन केलं जातं, तर त्याचंही नियोजन चालू होतं रात्री. आणि त्याच्यानंतर लहान मुलांचे डान्स आहेत, तर बरीचशी मुलं मुंबईवरून पण आले, तर त्यांची थोडीशी प्रॅक्टिस चालू होती. तर असा थोडक्यात एक माहिती देणारा हा व्हिडिओ होता आमच्या वाडीतील हनुमान जन्मोत्सवाच्या पूर्वतयारीचा. तर हा व्हिडिओ रात्री शेवट क केला नाही, कारण बराच उशीर झाला. रात्री जवळजवळ तीन साडेतीन वाजले, त्यानंतर मग सगळेजण घरी गेले. पण हा व्हिडिओ आता इथे संपवतोय, कारण आजचा नवीन ब्लॉग एक नवीन व्हिडिओ बनवून बनणार आहे आजच्या दिवसाचं, म्हणजे जे स्पर्धा वगैरे असतील ते, तर तो व्हिडिओ मी एक सेपरेट बनवणार आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.